नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. सोळा जून दोन हजार चोवीसला आपली M P S C combine group B आणि ग्रुप सी एकत्र होणार आहे. तर याच्यासाठी इकॉनॉमीचा आपण ॲनालिसिस घेणार आहोत, ज्याच्यामध्ये दोन हजार सतरापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत झालेल्या पूर्वपरीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिकांचा आपण ॲनालिसिस घेणार आहोत. मागील वर्षी आपण सतरा ते बावीस घेतलेलं होतं, खूप विद्यार्थ्यांचा चांगला रिस्पॉन्स आला. अजूनही मेसेज येतात की सर पी डी एफ पाहिजे, परंतु आता आपण ही अपडेट केलेली पी डी एफ, कारण की तेवीसचं कॉन्टेंट त्याच्यात नव्हतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आप तुम्हाला तेवीसचं देखील जे प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आहे तर ते मिळणार आहे आणि हे विश्लेषण फार महत्त्वाचं आहे आणि याच्यानंतरच तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करावी असं रिकमेंडेड आहे. तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तेवीसची प्रश्नपत्रिका पाहूया. लक्षात घ्या, तेवीसला जे आहे ना तर याच्यावर एकूण पंधरा प्रश्न आलेले होते इकॉनॉमी या घटकावर. तर प्रश्न कशा स्वरूपाचे होते तर ती मी तुम्हाला सगळ्यात आधी आयडिया देतो. तर प्रश्न होता की दोन हजार अकरा बाराच्या दारिद्र्य रेषेवरील की दारिद्र्यांची संख्या किती, त्याच्यानंतर त्यांचं हे, तर हा दारिद्र्य व बेरोजगारी या घटकाशी संबंधित प्रश्न होता. पुढचा एक सरकारी योजनेवर प्रश्न होता, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम. तर सरकारी योजनेवरील जे प्रश्न असतात तर ते थोडेसे जुने योजनांवर जास्त भर असतो यांच्यामध्ये. जे लेटेस्टच्या एक्झाम लेटेस्टच्या योजना असतात ते शक्यतो करंट अफेअर्समध्ये विचारल्या ते विचारतात, नाहीतर ज्या जुन्या योजना असतात जसं मनरेगा असेल तर अशा ज्या जुन्या योजना असतात त्यांच्यावर आयोगाचा भर असतो. त्याच्यानंतर तुम्हाला उज्ज्वल डिस डिस्कॉम योजना ही एक सरकारी योजना आहे, याच्यावर प्रश्न होता. पुढे सार्वजनिक वित्त हा इतका महत्त्वाचा घटक आहे की याच्यावर तीन ते चार प्रश्न तुम्हाला फिक्स बघायला मिळतात. मग राजकोषीय नीतींची साधनं काय आहेत यांच्यावर प्रश्न होता. पुन्हा दोन हजार अकरा बाराच्या रोजगारातील हिस्सा किती हा दारिद्र्य बेरोजगारीवर प्रश्न होता. राष्ट्रीय मिशन तेल पाम योजना, बघा सरकारी योजनेवर पुन्हा प्रश्न दिसतील. पुन्हा पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदाचा, मी तुम्हाला काय बोललो की थोड्या जुन्या योजना विचारणावर भर असतो, म्हणजेच तुम्हाला काय दिसेल एक दोन तीन चार हे चार प्रश्न तर फक्त सरकारी योजनेवरच तुमचे झालेले आहेत. पुढचा आपण प्रश्न बघूया, एम थ्री मध्ये काय काय समाविष्ट असतो. आता तुम्हाला माहिती आहे बँकिंगमध्ये M zero M one M two असे काही प्रकार असतात त्याच्यात. मग एम थ्री मध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश होतो याच्यावर प्रश्न होता, तर तो बँकिंग या घटकावर होता. त्याच्यानंतर लेटेस्ट बजेटवर प्रश्न आला होता दोन हजार तेवीस चोवीसचा अर्थसंकल्पा, की त्याच्यात प्राधान्यक्रम काय दिले गेलेले होते. पुढे बारावा वित्त आयोग म्हणजे लेटेस्ट आयोग जो आहे तर तो सोळावा आयोग आता गठीत झाला, पंधरावा आयोगाच्या शिफारसी आला, चौदावा आयोगापर्यंत विद्यार्थी करतात ॲटलिस्ट, परंतु हा डायरेक्ट बारावा वित्त आयोगावर जो आहे तर तो प्रश्न गेलेला होता. असे जे प्रश्न असतात तुम्ही थोडेसे स्किप केले किंवा थोडं लॉजिक लावून जर सॉल्व्ह केला तरच हा सॉल्व्ह होतो, अन्यथा हा कोणाकडूनच सॉल्व्ह होत नाही. कारण की आता जर तुम्ही सातव्या वित्त आयोगावर विचारायला लागले, बाराव्या वित्त आयोगावर, अकराव्या वित्त आयोगावर, तर ते शक्य होत नाही एवढे मागे जाऊन अभ्यास करणं. तर हा देखील सार्वजनिक वित्त या घटकावरचा प्रश्न होता. कर रचनेवरचा प्रश्न होता यू टी जी एस टी आणि I G S T वरचा. पुढे दारिद्र्य व बेरोजगारीवरचा आणखी प्रश्न आहे, बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक.
याच्यावर होता. बघा पुन्हा सरकारी योजनेवर प्रश्न आहे, जवाहर ग्राम समृद्धी योजना. आता ही पुन्हा जुनी योजना आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोड्या ज्या जुन्या योजना असतात त्यांच्यावर आयोगाचा भर असतो. आणि एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन, आता तुम्ही बघा हे तुम्ही नोट डाऊन करा, हा जो एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन आहे, तुम्हाला आता आपण जे काही अनालिसिस घेऊ पुढचं, तुम्हाला हा घटक प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये जवळपास बघायलाच मिळणार आहे. हा सार्वजनिक वित्ताशी संबंधित आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही कसं अनालिसिस केलं पाहिजे, ज्यावेळी तुम्ही हे सर्व तेवीस पासून तर सतरा पर्यंतचं अनालिसिस करणार, तुम्हाला काही जे घटक आहेत ना ते पुन्हा पुन्हा रिपीट होताना दिसतील. जसं की हा एफ आर बी एम कायदा दोन हजार तीन, मग तुम्ही तुमची नोट्स बनवताना किंवा शेवटच्या अंतिम क्षणांना रिव्हिजन करताना असे जे काही घटक आहेत ना तर ह्या घटकाची विशेष रिव्हिजन तुम्ही करून गेलं पाहिजे, कारण की हे तुम्हाला जास्तीत जास्त गुण जे आहेत तर ते देऊन देतील. त्याच्यानंतर हा सार्वजनिक वित्त टॉपिक आहे ना, तर हा प्रत्येक एक्झाममध्ये याच्यावर दोन ते तीन प्रश्न असतात याच्या इकॉनॉमीच्या, तर या हा टॉपिक तुमचा एकदम जबरदस्त झालेला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर सरकारी योजना, तुमच्या सरकारी योजनेमध्ये काय विचारलं जातं, कधी कधी इयर सुद्धा विचारलं जातं. सिंपल सिंपल प्रश्न असतात पण थोडं फॅक्च्युअल टाईप प्रश्न असतात, मग याच्यामध्ये तुमचा फॅक्च्युअल जो आहे तर तो झाला पाहिजे. पुढे दारिद्र्य बेरोजगारीमध्ये आकडेवारी खूप विचारली जाते की तेंडुलकर समितीची आकडेवारी, रंगराजन समितीची आकडेवारी, मग त्याच्यामध्ये प्रकार आहे की किती पर्सेंटेज दारिद्र्य होतं, मग ग्रामीण किती होतं, शहरी किती होतं, ओव्हरऑल किती आहे, याच्याविषयीचा प्रश्न असतो. त्याच्यानंतर रुपयांमध्ये असतं की डेली किती कमवेल तर तो व्यक्ती तो गरीब म्हटला जाईल किंवा मासिक किती असेल तर गरीब म्हटला जाईल, याच्याविषयीचा तो प्रश्न असतो. तर ही आकडेवारी, ही फॅक्च्युअल डेटा असतो, हा तुमचा ॲज it is जो आहे तर तो पाठांतर पाहिजे. तर हे आपलं दोन हजार तेवीसचं, कारण की दोन हजार तेवीसमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झालेली होती. आता याच्या पुढचे जे काही अनालिसिस असतील त्याच्यामध्ये बीचा वेगळा असेल पार्ट आणि सीची वेगळी प्रश्नपत्रिका असेल. ठीक आहे, तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की चालू घडामोडीसाठी आपण एक विशेष कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याची प्राइस आहे फोर नाईन्टी नाईन, परंतु सध्या आपण ऑफर देत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला आणखी ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट जे आहे तर तो मिळून जाणार आहे. याच्यासाठी तुम्ही आपलं Prayag EduTech हे ॲप डाउनलोड करा किंवा हा जो आपला दिलेला नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न याला देखील तुम्ही संपर्क साधला तरी तुम्हाला बॅचेसविषयी संपूर्ण माहिती मिळेल. या बॅचेसमध्ये आपण ते सोर्सेस वापरलेले जे आयोगामध्ये विचारले जातात, म्हणून तुम्ही ही बॅच नक्कीच जॉईन केली पाहिजे. चला तर आपण आता पुढचं बघूया, ते म्हणजे M P S C combine group B दोन हजार बावीसचं इकॉनॉमीचं अनालिसिस बघूया. त्याच पद्धतीने केलेले बघा, लोकसंख्या वाढवर प्रश्न होता हा लोकसंख्या टॉपिकचा. बघा कृषीचे तुम्हाला एक दोन तीन चार चार कंटिन्यू बघायला मिळाले. काय प्रश्न होता, महाराष्ट्र राज्य कृषी बाजार मंडळावर प्रश्न होता. सुवर्ण तंतू काय असतं, गोल्डन फायबर काय असतं, म्हणजे असे वेगवेगळ्या गोष्टी असतात, जसं की क्रांती असेल तर वेगवेगळ्या क्रांती असतात, करडी क्रांती असेल, लाल क्रांती असेल, असे वेगवेगळे जे घटक असतात ना तर ते तुमचे व्यवस्थित केलेले पाहिजे. शेतीची व्यापारीकरण, आता हा हा जो प्रश्न होता ना हा कुठल्याच शक्यतो पुस्तकात नव्हता, हा थोडासा तुम्हाला ते स्टेटमेंट वाचून त्या स्टेटमेंटच्या लॉजिकवर हा प्रश्न सोडवायचा होता. याच्यासाठी काही विशेष ज्ञान असणं काही आवश्यक नव्हतं, तुम्हाला एक लॉजिक वरून देखील हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत होता.
महाराष्ट्रातील शेतीच्या समस्या हा देखील एक लॉजिकल प्रश्न होता. हा देखील तुम्हाला काही कुठल्या सोर्सेसमध्ये वगैरे डायरेक्ट लाईन टू लाईन बघायला मिळणार नाही. पुढे प्रश्न होता की पर्यटन क्षेत्राचा राष्ट्रीय जीडीपी मध्ये किती वाटा आहे. मग हा एकतर याच्यामध्ये येऊ शकतो आपल्या जीडीपी मधला हा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नामधला. मग याच्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे नेहमी सेवा क्षेत्राचं किती योगदान आहे, उत्पादन क्षेत्राचं किती योगदान आहे आणि बाकी क्षेत्राचं कृषी क्षेत्राचं किती योगदान आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. उद्योगमध्ये कांडला बंदर हे विचारलं होतं, तर हा उद्योगचा प्रश्न आहे. पुढे भिलाई उद्योग हा कोणत्या राज्यात आहे, म्हणजे आपण दरवेळी वाचतो की या पंचवार्षिक योजनेमध्ये भिलाई, रुलकेला, दुर्गापूर इथं स्टील फॅक्टरी जे आहेत तर ते स्थापन करण्यात आलं. पण प्रश्न असा होता की हे कोणत्या राज्यात आहे, नेमकं भिलाई कुठं आहे, रुलकेला कुठं आहे, असे प्रश्न विचारले जातात. म्हणजे कधी कधी आयोग त्या लेवलचे सुद्धा प्रश्न विचारतो जे आपण कधी कधी विचार करू शकत नाही. पुढे आहे नील क्रांती धोरण, तर हा कृषीशी संबंधित प्रश्न आहे. ग्रामीण लोकसंख्येवर प्रश्न होता, आपण ग्रामीण लोकसंख्येचा प्रश्न आहे. प्राथमिक कृषी पतसंस्था, तर हा सहकार क्षेत्र किंवा तुम्ही याला कृषीशी देखील लिंक करू शकता या घटकाला. पुढचं आता तुम्हाला इथं हे तेवीस प्रश्न बघायला मिळतील. ऍक्च्युली काय असतं, काही जे प्रश्न असतात ना तर ते तुम्ही दोन्ही भागात डिवाइड करू शकता. जसं की लोकसंख्या टॉपिक असेल तर हा कधी जॉग्राफीचा पण तुम्ही पार्ट मानू शकता किंवा याचा देखील तुम्ही तो पार्ट मानू शकता. निर्गुंतवणूक समिती याच्यावर प्रश्न विचारला होता, एल पी जी पॉलिसी जी असते. पुढे एफ डी आय हा आंतरराष्ट्रीय व्यापारशी संबंधित प्रश्न होता. पुढे विविध क्षेत्र दिलेले होते अर्थव्यवस्थेतील आणि उद्योग ते आपल्याला ओळखायचे होते, तर हा अर्थव्यवस्थेतील क्षेत्र याच्याशी संबंधित होता. पुढे कॅग वर एक प्रश्न होता, हा लेखा परीक्षण आपला एक टॉपिक आहे इकॉनॉमीचा, तर त्याच्यावरचा हा प्रश्न आहे. पुढे बघा सार्वजनिक वित्त, मी तुम्हाला काय सांगितलं तूट, तर वेगवेगळ्या तूट ज्या आहेत तर त्या विचारल्या जातात, तर या सगळ्या तूट तुमच्या अभ्यासल्या पाहिजे. आता बघा तुम्हाला मागच्या वेळी पण मी म्हटलं होतं वित्त आयोगाचा, बघा इथं काय विचारलं होतं की केंद्रीय उत्पादन शुल्क सातव्या वित्त आयोगानुसार, म्हणजे मागे बारावा वित्त आयोग, इथं डायरेक्ट सातवा वित्त आयोग, म्हणजे आयोग लय मागे जाऊन विचारलं. तर असे जे प्रश्न असतात ना तर ॲटलिस्ट ते एकतर जर स्टेटमेंट बेस असतील तर ते ॲटलिस्ट लॉजिकने सॉल्व्ह करायचे, नाहीतर असे प्रश्न स्किप केले तरी चालतील, कारण की हे काही शक्य होणार नाही एवढं सॉल्व्ह करणं. पुढे त्या वर्षीचा एक कायदा पारित झालेला होता D I C G C act दोन हजार एकवीस, तर हा चालू घडामोडीचा प्रश्न होता. अर्थसंकल्पात देखील या कायद्याची जी आहे तर ती घोषणा करण्यात आलेली होती. पुढे बघा मनरेगा, तुम्हाला बोललो तो मनरेगा हा अर्थव्यवस्थेतील सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. म्हणजे जर तुम्हाला कुठला टॉपिक जर करायचा असेल तर एफ आर बी एम कायदा आणि मनरेगा हे दोन टॉपिक व्यवस्थित करून जायचे. पुढे एन के सिंग समिती, तर ही पंधराव्या वित्त आयोगाशी संबंधित आहे सार्वजनिक वित्त. आणि जमिनीची धारकता हा थोडासा म्हणजे आउट ऑफ the box प्रश्न होता. पुढचं आहे पंचवार्षिक योजना, तर याच्यावर प्रश्न विचारले जातात. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार, तर हा लोकसंख्येचा प्रश्न होता. दोन धोरण आलेले आहेत आतापर्यंतचे आपले, तर हे दोन्ही धोरणांमध्ये काही टार्गेट्स दिलेले होते, तर त्या टार्गेटची जी आकडेवारी आहे ना तर ती आपल्याला माहिती पाहिजे याच्यात.
चला आता सी आपण बघूया, M P S C combine group C दोन हजार बावीस इकॉनॉमीचा अनालिसिस बघूया आपण. बघा रेपो दर हा बँकिंगशी संबंधित. मी इथं काय केलेलं आहे, हे टॉपिकचे छोटे छोटे नाव दिलेले आहेत. ॲक्च्युली तुम्हाला जर पूर्ण प्रश्न बघायचे असतील तर ते तुम्ही याच्यातून बघू शकता क्वेश्चन पेपरमध्ये, पण मी हे टॉपिक याच्यासाठी दिलेले की हे टॉपिक तुम्ही याची तर पहिले प्रिंट काढा या पीडीएफची, आणि हे टॉपिक जेव्हा तुमच्या वाचण्यात येतील त्यांना तुम्ही I am P mark करून ठेवा आणि हे तुमचे फार विशेष टॉपिक असणार आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. लोकसंख्या विस्फोटांचे कारण, तर हा लोकसंख्येशी संबंधित प्रश्न होता. बघा F R B M act मी आधी देखील तुम्हाला सांगितलं होतं, या कायद्यावर तुम्हाला प्रश्न दिसेलच. F R B M act सार्वजनिक वित्त. पुढे बँकांचे राष्ट्रीयकरण, आता दोन वेळा राष्ट्रीयकरण झालेले तर दोन्ही वेळेचं करून जायचं आपण, हा बँकिंगशी संबंधित. पुढे पब्लिक फायनान्स सार्वजनिक वित्त, लोकसंख्येची घनता, साक्षरता, लिंग गुणोत्तर याच्यावरचा प्रश्न होता, तर हा लोकसंख्येशी घटनाची. पुढे क्रेडिट ऑथरायझेशन स्कीम एक सरकारी योजना आहे, त्याच्यावरचा एक प्रश्न होता. पुढे सांगतो नाणे बाजार हा बँकिंगशी संबंधित एक प्रश्न होता. पुढे राज्य सरकारची भांडवली प्राप्ती कोणती कोणती असतात, तर हा सार्वजनिक वित्ताशी संबंधित. लक्षात घ्या, सार्वजनिक वित्तामध्ये दोन गोष्टी येतात, एक स्टॅटिक पार्ट येतो, मग त्याच्यामध्ये तूट, बजेटविषयी सगळं सांगितलं जातं, आणि एक असतो ॲक्च्युअल त्या वर्षाचा जो बजेट असतो. म्हणजे हे दोन्ही घटक या एकाच टॉपिकमध्ये तुमचे होतात. याच्यामध्ये एक स्टॅटिक पण पार्ट येतो आणि एक डायनॅमिक पार्ट म्हणजे जो तुमच्या करंटच्या वर्षाचा बजेट असतो तो येत असतो. पुढे रंगराजन समिती, तुम्हाला आधी बोललो होतो तेंडुलकर समिती, रंगराजन समिती, हे तुम्हाला पुढे पुढे बघायला मिळेल. मौद्रिक धोरण असेल, राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प कृषीशी संबंधित प्रश्न होता, आणि आरबीआयचे मौद्रिक धोरण तर बँकिंगशी संबंधित. दरवर्षी तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज पंधरा प्रश्न फिक्स हे इकॉनॉमीवर जे आहे तर ते बघायला तुम्हाला इथं मिळत असतात. बघा अशाच पद्धतीने तुम्हाला बाकीचे जे इयर असतील, जसं हे एकवीस असेल, ग्रुप बी एकवीस असेल, पुढे तुम्हाला लगेच ग्रुप सी एकवीस असेल, त्याच्यानंतर आणखी म्हणजे अशाच पद्धतीने दोन हजार सतरा पर्यंतचा आपण प्रॉपर अनालिसिस जे आहे तर ते इथं केलेलं आहे. ही याची जी पीडीएफची प्रिंट आहे तर ती तुम्ही नक्की काढा आणि अभ्यासाला जेव्हा तुम्ही बसाल तर ही प्रिंट तुमच्याजवळ जी आहे तर ती असलीच पाहिजे. आणि शेवटी मी तुम्हाला हा एक चार्ट दिलेला, हा चार्ट फार महत्वाचा आहे, लक्षात घ्या मित्रांनो, की कोणत्या घटकावर किती प्रश्न आलेत आतापर्यंत. मग हे सगळं हा एक चार्ट आपण इथं प्रिपेअर केलेला आहे. याच्यामध्ये आपण काय केलेले बघा, सर्वात जास्त प्रश्न कशाला आतापर्यंत तेहतीस प्रश्न हे सार्वजनिक वित्तावर आले, जसं की दोन हजार तेवीस मध्ये तीन, बावीस मध्ये सहा, एकवीस मध्ये दोन, वीस मध्ये दोन, एकोणावीस मध्ये नऊ. आता हे नऊ का बरं बघायला मिळतात, ग्रुप बी सी असं ते लक्षात घ्या. अठरा मध्ये सहा आणि सतरा मध्ये पाच. म्हणजे हा जो टॉपिक बघितला ना, म्हणजे अभ्यासताना तुम्हाला जर रिवाईज करायचं असेल काही गोष्ट तर हा टॉपिक सगळ्यात आधी रिवाईज करायचा, कारण की हा अत्यंत महत्वपूर्ण आहे. पुढे आंतरराष्ट्रीय व्यापारावर आपल्याला ऑन अँड ॲव्हरेज एक दोन प्रश्न बघायला मिळतात, टोटल आतापर्यंत नऊ प्रश्न. पुढे दारिद्र्य बेरोजगारीवर बघा तुम्ही तीन दोन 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 एक तीन एक, म्हणजे ॲव्हरेज जर काढलं दोन प्रश्न हे फिक्स तुम्हाला याच्यात बघायला मिळतात. कृषी घटक आहे, कृषी घटकावर बघा चार तीन एक एक दोन असे अकरा प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत. लोकसंख्या टॉपिक बघा तुम्ही, तुम्हाला याच्यावर कंटिन्युअसली प्रश्न दिसणार आहेत. बँकिंग बघा एक प्रश्न इथं तेवीसला, बावीसला आठ झाले, एकवीसला चार, एक, चार, चार, एक. बघा तुम्हाला एक एक सिरीज दिसेल की नक्की याच्यावर प्रश्न येतात. तेवीस प्रश्न आतापर्यंतचे ऑन अँड ॲव्हरेज आलेले आहेत. पंचवार्षिक योजनेवर बघा काही वेळेला आयोगाने विचारले नाही, जसं की तेवीस, बावीस, एकवीसला विचारलं नाही, वीसला विचारलं, एकोणावीसला विचारलं नाही, अठराला एक प्रश्न, सतराला एक प्रश्न. म्हणजेच काय की याच्यावर पंचवार्षिक योजनेवर आला तर एकच प्रश्न येतो, नाहीतर आयोग शक्यतो आता बघा विचारणं देखील त्याच्यावर थोडं स्किप केलेलं आहे. सरकारी योजना बघा तेवीसला डायरेक्ट पाच विचारल्या, बावीसला दोन, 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 तीन, सतराला एकही नव्हतं, असे सोळा प्रश्न. म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज आपले दोन ते तीन प्रश्न याच योजनेवर बघायला मिळतात. भारतीय चलन व्यवस्था बघा याच्यावर थोडेसे कमी प्रश्न असतात, याचे ना प्रश्न राज्यसेवेला तुम्हाला जास्त बघायला मिळतात, पण तरी देखील आयोगाने हा टॉपिकला देखील हात लावायला सुरुवात केलेली आहे, तर हा टॉपिक देखील तुम्ही करून झाला पाहिजे. कर रचना बघा दोन प्रश्न, दोन प्रश्न, एक, सात प्रश्न, थोडे कमी प्रश्न आलेले आहेत. उद्योगावर आठ प्रश्न आलेले आहेत. बघा राष्ट्रीय उत्पन्न महत्वाचा घटक आहे, अकरा प्रश्न त्याच्यात आलेले. लेखा परीक्षण जे टॉपिकमध्ये दिलेले आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत फक्त बघा बावीसला एक प्रश्न आलेला होता, एकोणावीसला एक प्रश्न, अठराला एक प्रश्न, तर असे तीनच प्रश्न आतापर्यंत. अर्थसंकल्प याला तुम्ही याच्यात जर मर्ज केलं ना तुम्हाला तर तुम्हाला दिसून जाईल की या प्रश्न किती होऊन जातं. हे तेहतीस प्लस पाच हे अडतीस प्रश्न तुमचे फक्त सार्वजनिक या वित्त घटकावरच तुम्हाला हे जे आहे तर ते बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने आपण दोन हजार तेवीस ते दोन हजार सतरा पर्यंतचं प्रॉपर जे अनालिसिस आहे तर ते केलेलं आहे. तर ही पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला हा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंधरा झिरो तीन चौपन्न, त्याला मी तुम तुम्हाला ही पी डी एफ शेअर करेल. या पी डी एफची पहिले तुम्ही प्रिंट काढा आणि जेव्हा तुम्ही इकॉनॉमीचा अभ्यास करायला जाणार तेव्हा ही पी डी एफ तुमच्याजवळ असलीच पाहिजे. चालू घडामोडीची बॅच ज्यांना जॉईन करायची असेल त्यांच्यासाठी ही ॲपची आपला क्यू आर कोड आहे, हे स्कॅन करा किंवा त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करा. आणि चालू घडामोडीचा जो आपली ऑल इन वन बॅच आहे, कारण की याच्यामध्ये आपण सर्व सोर्सेस एकत्र करून एकदम कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच बनवलेले, ज्याच्या माध्यमातून तुमचे जास्तीत जास्त चालू घडामोडीचे प्रश्न जे आहे तर ते सॉल्व्ह झालेच पाहिजे. ठीक आहे, तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.